हे असं अनारकलीमध्ये डेली वेअरला.
अच्छा, हे अनारकली पॅटर्न आहे काय?
हा, अम्ब्रेला टाईप.
अम्ब्रेला टाईप, गळा पण एकदम फुल मस्तपैकी भरलेला पॅटर्न आहे.
हे कुठलं
हे जोरबा सिल्क कुर्ती आहे, लॉंग कुर्ती वर्क वाले.
अच्छा, एक कुर्ती आहे का? वाव, मस्तच आहे. ह्याला विथ अस्तर दिलेला आहे का?
हा, विथ अस्तर आहे.
विथ अस्तर दिलेला आहे. आणि लॉक शेड कशी याला?
ओव्हरलॉक आहे ना, इंटरलॉक वगैरे.
आपल्याला साईज
इंटरलॉक दिलेले आहे. किती भेटतील?
हे एम पासून ते डबल एक्सेल पर्यंत.
एम पासून डबल एक्सेल पर्यंत.
डबल एक्सेल पर्यंत चार कलर आहे ना.
आणि कलर किती आहेत आपल्याकडे? चार कलर येणार ना?
व्हाईट आहे.
पुढचं पॅटर्न बघणार आहोत. हे कुठलं पॅटर्न आहे दादा?
कोट सेटच आहे, फुल आहे. हा लॉंग टॉप आणि पॅन्ट आहे, प्लाझो.
अच्छा, ह्याच्यात लॉंग मध्ये येणार आणि गळा गोल आहे. नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. दादर वेस्टला रानडे रोडवर आल्यानंतर तुम्हाला वंशिका कलेक्शन म्हणून भेटेल. वंशिका कलेक्शन तुम्ही कोणाला विचारलं तर कोणी तुम्हाला आणून इथे सोडेल. वंशिका दुकानात आज आपण एक नवीन असा व्हिडिओ बनवणार आहे. पूर्ण तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन असणार आहे, जे की तुम्ही पार्टीवेअर या ऑफिस वेअर घालण्यासाठी खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. माहिती का, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ खूपच भारी होणार आहे. खूप सुंदर असं लेटेस्ट कलेक्शन यांच्याकडे आलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
हा आहे रानडे रोड. रानडे रोडवरून तुम्हाला नक्षत्र मॉलचं सिग्नल आहे, तिथून समोर रानडे रोडवरून सरळ यायचं आहे. पेंडुरकर ज्वेलर्स बघू शकता. ह्या पेंडुरकर ज्वेलर्सच्या अगदी समोरच तुम्हाला आपलं हे वंशिका कलेक्शन म्हणून तुम्हाला शॉप दिसेल. खूपच सुंदर आणि लेटेस्ट पद्धतीचे इथे कुर्तीचं कलेक्शन बघायला भेटणार.
हे असं अनारकलीमध्ये डेली वेअरला.
अच्छा, हे अनारकली पॅटर्न आहे काय?
हा, अम्ब्रेला टाईप.
अम्ब्रेला टाईप, गळा पण एकदम फुल मस्तपैकी भरलेला असा आहे. एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं, लेस दिलेली आहे आणि पूर्ण घेरला आहे असा. ह्याला घेर मोठा आहे ना ना मस्तच, खूप सुंदर.
हो, घेर मोठा आहे.
आणि हा कपडा कुठला आहे?
हा रिऑन कॉटन आहे, हेवी रिऑन आहे.
अच्छा, रिऑन कॉटन आहे का? हेवी रिऑन. ओके, याची कॉस्टिंग काय आहे दादा?
Six hundred.
Six hundred ना? अरे वा, मस्तच, खूप सुंदर असं मस्तपैकी, खूप भारी.
मला ते सिल्क मध्ये.
हे कुठलं पॅटर्न आहे?
हे जोरबा सिल्क कुर्ती आहे, लॉंग कुर्ती वर्क वाले.
अच्छा, एक कुर्ती आहे का? वाव, मस्तच आहे. ह्याला विथ अस्तर दिलेला आहे का?
हा, विथ अस्तर आहे.
विथ अस्तर दिलेला आहे. आणि लॉक शेड कशी याला?
ओव्हरलॉक आहे ना, इंटरलॉक वगैरे.
इंटरलॉक दिलेले आहे ना? तर बघू शकता इंटरलॉक पण दिलेले आहे मस्तपैकी.
इंटरलॉक प्रत्येक.
हँड पण फुल दिलेले आहेत मस्तपैकी, हाताला पण फुल आणि गळ्याला पण पूर्ण असं मस्त असं डिझाईन्स. आणि कपडा क्वालिटी तर बघता आता एकदम भारी आहे. हे घरी वॉश करू शकतो ना आपण?
हो, घरी नॉर्मल वॉश.
वॉश वॉशेबल आहेत, तर तुम्ही घरी वॉश करू शकता. मस्त, खूप सुंदर. ह्याची पण सिक्स हंड्रेड आहेत ना?
हे पण सिक्स हंड्रेड आहे.
मस्त, खूप सुंदर असं पॅटर्न्स आहेत, बघू शकता. हे हाफ स्लीव्ह मध्ये येणार, आतमध्ये स्लीव्ह येतात ना याच्या?
हा, फुल स्लीव असतात आतमध्ये.
मस्तपैकी असं वर्क केलेलं आहे, पूर्ण भरलेलं आहे ना हे पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आणि मध्ये काचांचं दिलेलं असं मस्त खूप सुंदर असं वाटतं.
वर्क मध्ये भरलेले.
आणि पूर्ण व्हाईट एम्ब्रॉयडरी स्काय ब्लू ला बघू शकता, पूर्ण असं व्हाईटचं हे दिलेलं आहे, पूर्ण पानांचं.
लखनवी टाईप वर्क आहे.
ह्याला काय बोलतात?
हे वर्क लखनवी टाईप दिलेलं आहे त्याला,
अच्छा, वर्क लखनवी टाईप दिलेले आहेत. मस्तच, खूप सुंदर असं आहेत.
भरलेलं आहे.
मस्तपैकी. आणि ह्याच्यात हात आहेत आतमध्ये. ह्याच्यामध्ये आपल्याला साईज किती भेटतील?
हात आतमध्ये असतात. हे एम पासून ते डबल एक्सेल पर्यंत.
एम पासून डबल एक्सेल पर्यंत.
डबल एक्सेल पर्यंत चार कलर येणार.
आणि ह्याच्यात कलर किती आहेत आपल्याकडे? चार कलर येणार ना?
वाईन येणार, ब्ल्यू येणार, मरून येणार.
मस्तच. अच्छा, मस्तच. खूप सुंदर असं पॅटर्न मस्तच आहे एकदम.
हे बघा, हा पण एक वेगळा पॅटर्न त्यातला,
हे कुठलं पॅटर्न आहे?
त्यातलाच वेगळी डिझाईन आहे.
ओके, गळ्याला वर्क केलेले, हाफ स्लीव्ह येणार आहे आणि बॉर्डरला बघू शकता साईडला कटला पूर्ण अशी लेस दिलेली आहे, पूर्ण वर्क केलेलं आहे, याचं पण एम्ब्रॉयडरीचं वर्क येणार आहे मस्तपैकी. याला पण अस्तर दिलेलं आहे,
स्लीव्ह पण फुल आहेत आतमध्ये,
अस्तर पण फुल आहे, स्लीव्ह फुल पण येणार.
फुल स्लीव्ह आहे, थ्री फोर स्लीव्ह.
अच्छा, थ्री फोर स्लीव्ह येणार आहे. ह्याच्यात कलर पण आहेत ना आपल्याकडे?
चार कलर आहे.
चार कलर. आणि साईज
साईज एम पासून डबल एक्सेल.
एम पासून डबल एक्सेल पर्यंत भेटून जाईल. खूप सुंदर.
हा short coat set, palazzo palazzo set.
अच्छा, एक कॉर्ड सेट आहे ना? Wow, मस्तच आहे एकदम, खूप सुंदर. कॉलर टाईप आहे ना, हे कॉलर दिलेलं आहे, व्ही नेक मध्ये दिलेलं आहे.
हा कॉलर आहे, शॉर्ट टॉप आहे आणि प्लाझो आहे खाली.
अच्छा, हे शॉर्ट आहे. ह्याला अस्तर आहे का? नाही ना, अस्तर नाही, पण अस्तरची गरजच नाहीये ना.
नाही, याला अस्तरची गरज नाही, कॉटन आहे.
मस्त वाटतं, खूप सुंदर. आणि प्लाझो पण मस्त एकदम असं घेर मध्ये आहे, मस्त पैकी, खूप सुंदर वाटतं.
सुटसुटीत येणार, घेरमध्ये येणार.
आणि ह्याला फुल हँड दिलेली आहे मस्त पैकी. असं गळा पण बघू शकता, एकदम मस्त बटन्स वगैरे दिलेले आहे आणि छान वाटतं. हलका मस्त की पावसाळ्यात आणि आता आता गरमीत पण छान आहे घालायला.
ऑल सीझन चालतं हे.
मस्तच, खूप सुंदर, पातळ असं मस्त छान आहे. ह्याच्यामध्ये किती कलर आहेत आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये सिंगल सिंगल पीस आहेत, कॅटलॉग पीस असतात.
अच्छा, कॅटलॉग पीस असतात काय? आणि ह्याचे साईज किती आपल्याकडे?
सिंगल सिंगल कलर आहे, प्रत्येक वेळेला चेंज होत असतात नवीन.
अच्छा, साईज किती भेटेल?
साईज एम पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे.
अच्छा, एम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे.
ट्रिपल एक्सेल
अरे वा, मस्त पैकी, खूप सुंदर एकदम असं पॅटर्न आहे.
पर्यंत
कुठलं पॅटर्न बघणार आहोत. हे कुठलं पॅटर्न आहे दादा?
कोट सेटच आहे, फुल आहे. हा लॉंग टॉप आणि पॅन्ट आहे, प्लाझो.
अच्छा, ह्याच्यात लॉंग मध्ये येणार आणि गळा गोल आहे ना ह्याच्यात.
हा फुल आहे स्लीव्ह, फुल येणार, इथे खिसा येणार,
ह्याच्यात स्लीव्ह हाफ आहे की फुल स्लीव्ह येणार ना? वाव, मस्त आहे. हा फुल मध्ये येणार ना? अच्छा, पॉकेट पण दिलेला आहे, साईड पॉकेट पण आहे.
पॉकेट पण येणार,
मस्तच, खूप सुंदर. पायजमा पण आणि ह्याला पूर्ण घेरवाला आहे. मस्त कॉट सेट, खूप सुंदर वाटत.
प्लाझो सेट आहे.
ह्याच्यात कलर भेटतील ना आपल्याला?
हा कलर आहे ना, तो पिंक पण आहे, त्यातलाच आहे.
अच्छा, पिंक वाला पण ते, हा हा ओके, ह्याच्यात पिंक कलर भेटून जाईल.
खाली पिंक आहे ना, तो पण आहे त्यातला.
खूप सुंदर, मस्त कलर छान आहे एकदम मस्त. ह्याच्यात साईज
कलर आणखीन पण आहेत, एम पासून ते double X L.
M to double X L आहेत. कलर पण भेटून जातील ना आपल्याला ह्याच्यात?
हो, कलर मिळतील.
खूप सुंदर, मस्त पैकी एकदम छान आहेत.
हे सगळं कुर्ती टॉप आहे ते.
ह्याला काय बोलतात?
हे वी गळ्याचे पॅन्ट टॉप आहे, व्ही शेप.
अच्छा, मस्त. त्याला वी नेक दिलेला आहे आणि पूर्ण सिल्वर असं गोल्डन आणि सिल्वर मध्ये असं वर्क केलेलं आहे, बारीक असं काम केलेलं आहे. हाताला पण बघू शकता वर्क केलेलं आहे पूर्ण मस्त. हे अस्तर ह्याला पण दिलेलं आहे का?
नाही, ह्याला अस्तरची गरज नाही, हे जाड आहे कापड,
ह्याला अस्तरची गरज नाही ना? खूप सुंदर, मस्त पैकी आहे.
हे व्हर्टिकल कापड चांगलं आहे.
पायजमा पण प्लेन येणार ना याचा?
प्लेन आहे.
मस्तच, खूप सुंदर एकदम.
पॅन्टला खिसा पण येणार पायजामाला.
अच्छा, पॅन्ट टाईप येणार आणि याला कट पण दिलेला आहे. खूप सुंदर, मस्तच वाटतं एकदम, भारी एकदम.
त्यात कलर येतात, पाच सहा कलर आहेत.
अच्छा, ह्याच्यात कलर भेटून जातील ना पाच सहा? मस्त. ह्याच्यात साईज किती आपल्याकडे अवेलेबल आहे?
एम पासून ते डबल एक्सेल पर्यंत.
M to double X L size आहे ना? मस्तच. कपडा क्वालिटी तर बघता तर एकदम मस्त आहे. ही प्रिंट जात नाही ना दादा?
नाही नाही, गॅरंटी आहे त्याची, ब्लॉक प्रिंट आहे ओरिजिनल.
अच्छा, गॅरंटी आहे ना? ब्लॉक प्रिंट आहे. मस्तच, खूप सुंदर वाटतं असं गळा तर एकदम भारी वाटतं.
ऑफिस वेअर, पार्टी वेअर घालायला पण खूप सुंदर असं कलेक्शन आहे मस्त. आणि हे की कॉस्टिंग काय त्याची?
सिक्स हंड्रेड, एट हंड्रेड. हे मोठी size eight hundred.
अच्छा, six hundred to eight hundred मध्ये आहेत आपल्याकडे. ओके, अच्छा, व्हरायटी मध्ये भेटून जाईल.
त्यामध्ये व्हरायटी येतात वेगळी.
खूप सुंदर असं म्हणजे. आणि इकडे जे आता कलेक्शन आहे, जे कुर्तीचं कलेक्शन लावलेलं आहे, हे कितीपासून आहे?
हे सिक्स हंड्रेड.
कुठलंही घ्या सिक्स हंड्रेड का?
कोणताही घ्या, सिक्स हंड्रेड.
तर बघू शकता ह्याच्यामध्ये वी नेक मध्ये तुम्हाला गो- गोल गळ्यामध्ये पण हा बघू शकता. तुम्हाला कुठलंही कुर्ती घ्या, तुम्हाला सिक्स हंड्रेडच्या रेंजला भेटणार आहे. आणि प्युअर कॉटन मध्ये आहे, खादीमध्ये आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं कलेक्शन भेटून जाईल. आणि खाली जे आहे ते कॉर्ड सेट लावलेले आहेत, बघू शकता, येल्लो, पिंक आणि ते मस्त की अजून तुम्हाला प्रकार भेटून जातील. वाव, हा सेव्हन हंड्रेड कॉलर आहे ना, विथ कॉलर वाला, मस्त पैकी खूप सुंदर बटन्स दिलेले आहेत.
हा एक कोट सेट आहे, हा सेव्हन हंड्रेडचा आहे. कॉलर, विथ कॉलर आहे. फुल स्लीव्ह आहेत आतमध्ये.
फुल स्लीव्ह आतमध्ये आहेत आणि फ्रंट कट आहे ना याला.
साईडला पॉकेट आहे ना. हा, फ्रंट.
मस्तच पॅन्ट टाईप येणार, खूप छान वाटतं, मस्त पैकी भारी वाटतं.
ह्याला येस आहे.
ह्याची कॉस्टिंग काय आहे?
हे सेव्हन हंड्रेड.
सेव्हन हंड्रेड. आणि ह्याच्यात कलर किती आहेत?
सिक्स कलर्स येतील यामध्ये, सहा कलर, वेगवेगळे प्रिंट येतील.
सिक्स कलर आहे. Okay, M to double X L भेटून जाईल ना? मस्तच वाटतं कपडा क्वालिटी तर एकदम मस्तच आहे, भारी वाटतं कपडा.
सिक्स हंड्रेड, सिक्स हंड्रेड.
कपडा कुठला दादा हा बोलतात?
हे व्हर्टिकल आहे, सिल्क कॉटन.
वर्टिक सिल्क मध्ये ना, खूप सुंदर मस्त पैकी.
व्हर्टिकल दाखव.
तर बघू शकता असे खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. इकडे पण बघू शकता दादांकडे खूप सुंदर असं पॅटर्न्स बघू शकता, कलर्स कॉम्बिनेशन याच्यात तुम्हाला भेटून जातील.
हा, बताय.
तुम्हाला साईज भेटेल, कलर्स भेटून जातील. फक्त तुम्ही चॉईस करा. वंशिता कलेक्शन मध्ये आलात तर तुम्हाला जेवढ्या व्हरायटी बघाल तेवढ्या कमीच आहेत.
हे बघा.
खूप सुंदर मस्त पैकी.
हा, बघा.
हे बघा, हा एक कॉर्डसेट आहे, ह्याला कॉलर टाईप दिलेला आहे, व्ही नेक मध्ये आहे, बटन्स दिलेले आहेत पूर्ण असे मस्तपैकी, असं भारी वाटतात एकदम.
आहे ना
हाताला पण बघू शकता पूर्ण असं प्लेट्स मध्ये नाही का, असं मस्त प्लेट्स प्लेट्स मध्ये दिलेले आहेत हाताला, छान वाटतं एकदम.
हे हे सब कलर आहे.
हा कपडा कुठला दादा?
हा सिल्क मध्ये.
सिल्क मध्ये. याच्यामध्ये कलर भेटतील ना आपल्याला?
ह्याच्यामध्ये आता कॅटलॉग पीस एकच कलर आलाय, कलर येत असतात नेहमी.
अच्छा, कलर येतच असतात ना. ह्याची साईज किती भेटेल आपल्याला?
एम पासून ते double X.
M to double X L. मस्त कपडा क्वालिटी छान आहे त्यात. आणि याचा पायजमा?
पायजमा नाही, हा सिंगल कुर्ती.
अच्छा, कुर्ती येणार का? हा कुर्तीमध्ये येणार, लॉंग कुर्तीमध्ये मस्तच आहे एकदम.
हा सिंगल लॉंग कुर्ती आहे.
आणि मेन याच्या हाताला डिझाईन एकदम भारी दिलेलं, प्लेट्स मध्ये दिलेलं आहे, मस्तच वाटतं, खूप सुंदर असा.
हे लाईन
याची कॉस्टिंग काय आहे?
Seven hundred.
Seven hundred. तर नक्कीच माहिती. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगाल का?
माझा mobile number nine eight double three two nine one five one three.
Okay, Vanshita collection. आता हे जर आपल्याला वंशिता कलेक्शन मध्ये यायचं असेल पब्लिकला तर कसं यायचं सांगाल का ऍड्रेस?
ते दादर स्टेशनला वेस्टला उतरलात ना, सुविधेच्या गल्लीतून सरळ यायचं.
ओके ओके, तर तुम्ही बघू शकता अं, सर्वोदया सर्वोदया मार्केट जिथे दिसतंय तुम्हाला बघू शकता, सर्वोदया मार्केटच्या समोरच्या साईडला आपलं वंशिता कलेक्शन आहे दादांचं.
सर्वोदय सुपर मार्केट आहे, त्याचा अपोजिट लाईन. सर्वोदय सुपर मार्केटच्या अपोजिट लाईन.
तर खूप सुंदर असं तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन प्लस तुम्हाला प्लाझो वगैरे सगळे कलरचे पॅटर्न्स वगैरे तुम्हाला भेटून जाईल. आणि खरंच मस्तच असं पॅटर्न्स आणि लेगीज पण आहेत ना आपल्याकडे?
हे सिंगल लेगीज पण मिळेल. हो,
लेगीज मस्त, लेगीज पण तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे कुर्ती घेतला तर इथे लेगीज तुम्हाला आरामात भेटून जाईल.
सगळ्या कलरचे भेटतील तुम्हाला.
कलर कलरची भेटेल, ऑल कलर्स मध्ये तुमच्या इथे अवेलेबल आहे.
हे सगळे कलर भेटतील. डॉलर कंपनीची पण येणार लेगीज.
डॉलर कंपनीचे ना. तर खूप सुंदर असं आहे मैत्रिणी, नक्कीच भेट द्या वंशिता कलेक्शनला. Thank you दादा.
ओके.